मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून चोरीस गेलेले आणि गहाळ झालेले एकूण एकोणीस लाख रुपये किमतीच्या अठ्याहत्तर मोबाईलचा शोध घेण्याची जबरदस्त कामगिरी दहिवडी पोलीस ठाण्याने केली आहे. सदरचे मोबाईल सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या हस्ते तक्रारदारांना परत करण्यात आले. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना नागरिकांचे हरवलेले मोबाईल शोध घेण्यासाठी दहिवडी पोलीस ठाणे अंतर्गत विशेष पथक स्थापन करून हरवलेल्या मोबाईलचा शोध घेऊन ते नागरिकांना परत करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी सी I R portal आणि इतर तांत्रिक बाबींच्या आधारे हरवलेल्या मोबाईलबाबतची माहिती प्राप्त केली. महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून चिकाटीने शोध मोहीम राबवून नागरिकांचे गहाळ चोरी झालेले एकूण अठ्याहत्तर मोबाईल परत मिळवले. एप्रिल दोन हजार चोवीस पासून सव्वीस लाख रुपये किमतीचे एकूण एकशे दोन विविध कंपन्यांचे मोबाईल हे दहिवडी पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने तक्रारदार यांना परत केले आहेत. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, पोलीस हवालदार बापू खांडेकर आणि श्रीनिवास सानप, पोलीस नाईक नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे, महेंद्र खाडे, आसिफ नदाफ आणि महेश पवार सायबर यांच्या पथकाने केली. पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर यांनी दहिवडी पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाचे अभिनंदन केले.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. अ, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, त्याचबरोबर ॲडिशनल एस पी वैशाली कडूकर मॅडम, D Y S P Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे अ, पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेले आहेत, चोरी झालेले आहेत, असे सर्व मोबाईल हे अ, शोधून देण्याबाबत अ, आम्हाला सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने सी ई I R portal या अ, तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही दहिवडी पोलीस स्टेशनतर्फे एकोणीस लाख रुपये किमतीचे अठ्ठ्याहत्तर मोबाईल अ, शोधलेले आहेत आणि या नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची आम्ही नागरिकांना ही अनोखी भेट दिलेली आहे. आज रोजी दहिवडी पोलीस ठाण्यात या चोरी झालेल्या, गहाळ झालेल्या मोबाईलचे वाटप आम्ही नागरिकांना अ, पुन्हा त्यांचे मोबाईल देऊन केलेले आहे. सदरची ही संपूर्ण अ, कामगिरीकरिता आम्हाला आदरणीय S P sir, additional S P madam आणि त्याचबरोबर डी वाय एस पी मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. या सी आर पोर्टलद्वारे आम्ही आतापर्यंत या जवळपास सव्वीस लाख रुपये किमतीचे तब्बल एकशे दोन मोबाईल शोधलेले आहेत. मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो, विनंती करतो की ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेले असतील किंवा गहाळ झालेले असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तुमच्या मोबाईलच्या अ, चोरीच्या अनुषंगाने किंवा गहाळच्या अनुषंगाने आम्ही त्याची दखल घेऊ, त्याची नोंद करून तुमच्या सर्वांचे मोबाईल शोधून देण्याचा आम्ही जास्तीत जास्त रीतीने प्रयत्न करू. अ, सदरची संपूर्ण कामगिरी ही माझ्यासोबत आमच्या सी आर पोर्टलचे कुदळे, त्याचबरोबर इतर सर्व सहकारी स्टाफ, सर्व बीट अंमलदार यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सर्व दुय्यम अधिकारी आणि आमच्या सायबर विभागाचे महेश पवार यांनी याकरता आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.